विदर्भाच्या राजाची भव्य आणि दिव्य महाआरती आज Amravatiत मोठ्या उत्साहात पार पडली. न्यू आझाद गणेशोत्सव मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा भाविकांची गर्दी पाहायला मिळाली. गणराजाच्या साक्षीने विधिवत पूजा अर्चना करून आज विदर्भाच्या राजाची स्थापना करण्यात आली आणि त्यानंतर पहिली महाआरती पार पडली, ज्यात शेकडो नागरिक सहभागी झाले. न्यू आझाद गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष दिनेश बुब यांनी सांगितले की उत्सवासाठी सर्व आवश्यक व्यवस्था करण्यात आल्या आहेत. विशेषतः वयोवृद्ध भाविकांना त्रास होऊ नये यासाठी दिवसाला दर्शन घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. शहरातील राजकमलचा जुना उड्डाणपूल बंद असला तरी विसर्जन मिरवणूक यंदाही नेहमीप्रमाणे भव्यतेने आणि जल्लोषात निघणार असल्याचे दिनेश बुब यांनी सांगितले.
मंडळाचे सर्व कार्यकर्ते गेल्या 44-45 वर्षापासून एक दिलाने गणरायाची आराधना करतात. विशेष करून या गेल्या 18-20 वर्षामध्ये मंडळाचं स्वरूप खूप मोठ्या प्रमाणावर वाढलेलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा लोकसहभाग हा प्रचंड मोठ्या मोठ्या प्रमाणावर वाढलेला आहे. जसा जसा लोकसहभाग वाढला तशी तशी मंडळाच्या पदाधिकाऱ्यांवर, कार्यकर्त्यांवर जबाबदारीसुद्धा वाढली. म्हणून आम्ही लोकांच्या सोयीकरता जितकं चांगलं नियोजन करता येईल त्या हिशोबाने नियोजन करत आहोत. अगदी चढण्या उतरण्याच्या पायऱ्यांपासून तर कुठेही लोकांना ठेस लागू नये, गर्दी होऊ नये, चेंगराचेंगरी होऊ नये म्हणून ठिकठिकाणी आम्ही पब्लिक ॲड्रेस सिस्टीम लावलेली आहे, CCTV कॅमेरे लावलेले आहे, फायर एक्सटिंग्विशरपासून तर सगळ्या सगळ्या सोयी आम्ही व्यवस्थित केलेल्या आहे. आता यावर्षी चर्चेला आलेलं आहे की मिरवणूक कशी निघणार, त्या संदर्भात सुद्धा प्रशासनाशी आता यंदाच्या गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय अनिलभाऊ अग्रवाल हे आणि आम्ही सगळे मंडळी प्रशासनाच्या संपर्कात आहोत आणि प्रशासनाने सुद्धा सकारात्मक त्याच्यासाठी संदेश दिलेला आहे की लोकांना गैरसोय होणार नाही, गालबोट लागणार नाही, चेंगराचेंगरी होणार नाही, असा सर्व समावेशक असा मार्ग मिरवणुकीसाठी नव्याने आपण विचार करू. हे भाविकांना इतकंच आवाहन करतो की दिवसेंदिवस जे विदर्भाच्या राजाची लोकमान्यता, लोकप्रियता वाढत आहे, शक्यतोवर दिवसाच्या सत्रामध्ये जर दर्शन घेतले तर त्यांचे दर्शन निवांतपणे होतील. वयोवृद्ध नागरिक, गरोदर महिला, खाकेवर ज्यांच्या बाळ आहे अशा लोकांनी तर दिवसा येण्याला प्राधान्य द्यावं. मंडळाच्या वतीने जे बेड हिडन पेशंट आहे, ज्यांची इच्छा आहे बाप्पाचे दर्शन घ्यायची, त्यांच्याकरता सुद्धा सोय केली. मंडळाच्या कुठल्याही कार्यकर्त्याशी संपर्क केला तर ते घरून ने आण करण्याची सुद्धा व्यवस्था मंडळाच्या वतीने करून देऊ आम्ही. त्या व्यतिरिक्त मंडळाचं सामाजिक कार्य 12 महिने आणि 24 घंटे म्हणायलाही हरकत नाही, अशा पद्धतीने अहर्निश सेवामय या भावनेतून सर्व करत आहोत आणि शिस्तीत आणि मस्तीत गणेशोत्सवामध्ये सहभाग घ्यावा एवढं अपील करतो. धन्यवाद.